बंगालच्या उपसागरातील संभाव्य कमी दाब प्रणालीमुळे पावसाला पोषक हवामान होत आहे. आज दोन ऑक्टोबर रोजी विदर्भ आणि मराठवाड्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या सरींचा अंदाज आहे. आज दोन ऑक्टोबर रोजी चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने तसंच परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशीम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा म्हणजेच येलो अलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज, तर कोकणात मुख्यतः उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी शुक्रवारी म्हणजेच सव्वीस सप्टेंबर रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसंच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतलाय. वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूरपर्यंतची मान्सूनच्या परतीची सीमा बुधवारी म्हणजेच काल एक ऑक्टोबर रोजी कायम होती.